आज मी तुम्हाला सांगणार आहे आमच्या समर्थ व्यायामशाळेत आलेल्या पाहुण्यांबद्दल. या पाहुण्यांना पद्मश्री पुरस्कारांनी सन्मानित केलं आहे. त्यांचं नाव आहे अच्युत रामचंद्र पालव. हे भारताचे प्रख्यात कॅलिग्राफर आहेत. त्यांनी सुलेखन कलेमध्ये भारताला आणि विशेषतः महाराष्ट्राला आंतरराष्ट्रीय पातळीवर ओळख मिळवून दिली. चाळीस वर्षाहून अधिक काळ ते या क्षेत्रात आहे. त्यांनी भारतात आणि विदेशात कॅलिग्राफीचे प्र प्रशिक्षण वर्ग, कार्यशाळा आणि प्रदर्शन भरवले. आर्टिस्टिक कॅलिग्राफी या प्रकारचा प्रसार करून त्यांनी अनेक विद्यार्थ्यांना प्रेरित केले. मराठी, हिंदी, इंग्रजी विविध भाषांमध्ये सुलेखनाशी सुलेखनाची शैली विकसित केली. त्यांच्या कार्यामुळे सुलेखनाला एक स्वतंत्र आणि सन्माननीय कलारूप मिळालं. भारत भारत सरकारने त्यांच्या सुलेखनाच्या क्षेत्रात त्यांच्या अभूतपूर्व योगदानाबद्दल सर्वोच्च नागरी सन्मान बहाल केला. विविध कला महोत्सव संस्था यांच्या वतीने अनेक मानपत्र व पुरस्कार त्यांना मिळाले. त्यांनी अनेक पुस्तक सुशोभित केले. सुलेखन केवळ अक्षरलेखन नसून ती एक कला आहे, हे त्यांनी आपल्या कार्यातून सिद्ध केलं. ते अनेक शाळा, महाविद्यालये आणि आर्ट अकॅडमीमध्ये सुलेखन कार्यशाळा घेतात. अच्युत पालव यांचे कार्य हे भारताच्या पारंपरिक व सांस्कृतिक कलेचे दर्शन घडविणारे आहे. श्री अच्युत रामचंद्र पालव सरांच्या कॅलिग्राफीला माझा सलाम. त्यांना मिळालेल्या पद्मश्री पुरस्काराबद्दल त्यांचे खूप खूप अभिनंदन.